गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण ताजे असतानाच हडपसर परिसरातून आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सासरच्या मंडळींकडून हुंडाच्या कारणावरून झालेल्या छळाला कंटाळून एका विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. या घटनेमुळे पुणे पुन्हा एकदा हादरलंय. देवकी उर्फ दीपा प्रसाद पुजारी, वय वर्ष बावीस असं मृत महिलेचं नाव आहे. तिनं गळफास घेत आयुष्य संपवल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी दीपाचे वडील गुरुसंगप्पा ज्ञानेरी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनंतर पती प्रसाद चंद्रकांत पुजारी, दीर प्रसन्ना चंद्रकांत पुजारी, सासू सुरेखा चंद्रकांत पुजारी आणि सासरे चंद्रकांत पुजारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दीपा आणि प्रसाद यांचा विवाह अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विजयपूर, कर्नाटक येथील बसवमंगल कार्यालयात पार पडला. लग्नादरम्यान दीपाच्या वडिलांनी लेकीच्या सासरच्या मंडळींना भरभरून हुंडा दिला होता. दीपाच्या कुटुंबाने त्यांना चार तोळे सोने आणि अंदाजे दहा लाख रुपयाचा खर्च करत मानपान आणि हुंडा दिला होता. लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी दीपा पुण्यातील सासरी आली. मात्र त्या दिवसापासूनच तिच्यावर हुंडाच्या नावाखाली छळ सुरू झाला. भांडी, फ्रीज, इतर वस्तू दिल्या नाहीत असा मुद्दा काढून दीपा या विवाहितेला तिचे पती आणि सासरच्यांनी शिवीगाळ आणि मारहाण केली असा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. हुंड्यासाठी छळ सुरू झाल्यानंतर दीपानं या प्रकरणाची माहिती तिच्या वडिलांना दिली. सासरच्या जाचाला कंटाळून तिनं माहेर गाठलं. सासऱ्यानं समजूत घातल्यानंतर ती पुन्हा पुण्यात आली. अठरा मे रोजी दीपानं माहेरी फोन करून सासरच्या मंडळींकडून सुरू असलेल्या जाचाबद्दल माहिती दिली. मात्र दुसऱ्याच दिवशी म्हणजेच एकोणीस मे रोजी दीपानं गळफास लावून आत्महत्या केली. या घटनेनंतर दीपाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांनी सासरच्या मंडळींच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सध्या हडपसर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.